जय शिवराय मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत दिलासादायक बातमी आहे. राज्यातील खूप दिवसापासून आपण अपडेट घेत होतो की बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात म्हणजेच खात्यावर पोस्ट हार्वेस्टिंग असेल किंवा एलबीएसचा पीक विमा हा PMFBYच्या पोर्टलवर दाखवत होते, पण बऱ्याच जिल्ह्यात निधी उपलब्ध असतानासुद्धा पीक विम्याचे वाटप करण्यात आले नव्हते. याच पार्श्वभूमीवर पीक विम्यासंदर्भातील एक महत्त्वपूर्ण अपडेट आपण एक व्हिडिओमध्ये देणार आहोत. मी आपला विनोद, आपल्या agriteck vinod gr sheti yojna या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर काही जिल्ह्यात राज्य शासनाचा हप्ता हा पेंडिंग आहे, तर बऱ्याच जिल्ह्यात पीक विम्याचं जे स्टेटस आहे ते शेतकऱ्यांचं बदललेलं होतं. उर्वरित जी रक्कम आहे ती राज्य सरकार अनुदान दिल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करणार आहे. पण काही जिल्ह्यात निधी असतानासुद्धा पीक विमा कंपनीच्या आडमोठ्या धोरणामुळे या पीक विम्याचे वाटप करण्यात आलेलं नव्हतं. याच पार्श्वभूमीवर नुकसानग्रस्त झालेला व पीक विम्यासाठी अत्यंत प्रतीक्षेत असलेला जिल्हा म्हणजे बुलढाणा. या बुलढाणा जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पीक विमा प्रलंबित होता. या जिल्ह्यात खरीप 2024, रब्बी 2024 या दोन्ही पीक विमा प्रलंबित होता. जो खरीप 2024चा मंजूर होता तो पीक विमा कालपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि अनेक अनेक शेतकऱ्यांना या पीक विम्याचं वाटप <clears throat> त्यांच्या खात्यामध्ये होत आहे. कालपासून म्हणजेच 27 ऑगस्ट 2025पासून या पीक विम्याचं वितरण चालू झालेलं आहे व उर्वरित जे पात्र शेतकरी आहेत पीक विम्याचे त्यांच्या पण खात्यात येत्या 2-3 दिवसात पीक विमा हा खात्यात वर्ग होणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील देखील पीक विमा हा बाकी होता, कारण सोलापूर जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांना असलेल्या पीक विम्याचे वाटप अद्याप बाकी आहे. आता बुलढाणा जिल्ह्यासोबत उर्वरित जिल्ह्याचे देखील वाटप नक्की होईल आशा करूया. उर्वरित शेतकरी त्यांचा एलबेटची रक्कम दाखवत असेल तर नांदेड, परभणी, सोलापूरमधील शेतकऱ्यांच्या रक्कम दाखवत होती. या शेतकऱ्यांना शासनामार्फत जे अनुदान दिल्यानंतरच पीक विमा कंपनी या शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम वर्ग करणार आहे. तसेच धाराशिव जिल्ह्यातील देखील शेतकरी पीक विम्याच्या प्रतीक्षेत आहेत. धाराशिव जिल्ह्यातील काही अपडेट असेल तर आपण नक्की आपल्या चॅनलवरती देऊयात, कारण धाराशिव जिल्ह्याचे 55 कोटीचे वाटप केले जातील असे सांगण्यात आलेले होते, पण अद्याप देखील या संदर्भात कोणतंही अपडेट नाही. जर कन्फर्म अपडेट आलं तर आपण आपल्या चॅनलवरती नक्की देऊयात, कारण 2022-23चा उर्वरित पीक विमा हा येत्या 8-10 दिवसात वाटप केला जाईल अशी शक्यता वर्तवल्या जात आहे. या संदर्भात काही अपडेट आलं तर आपण नक्की आपल्या चॅनलवरती देऊयात. ज्यांना बुलढाणा जिल्ह्यातील ज्यांना शेतकऱ्यांना मेसेज आले नाही त्या शेतकऱ्यांना या 1 ते 2 दिवसात हा उर्वरित पीक विमा जमा होईल. तसेच जे शेतकरी एलबीएसचा पीक विमा दाखवत आहेत त्यांच्या खात्यात ही रक्कम जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यासाठी बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ही अत्यंत दिलासादायक बातमी आहे. तर राज्यातील उर्वरित जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा पीक विमा हा लवकरच जमा होईल अशी आशा करूया व शासन केव्हा या उर्वरित पीक विम्याचं अनुदान जमा करतं हे देखील पाहणं गरजेचं आहे. पण अतिवृष्टीग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना हा थोडाफार देखील हा दिलासा आहे. त्यामुळे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण व कन्फर्म अपडेट घेऊन. धन्यवाद.